हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर मी आता चालली आहे, मुलींसाठी थोड्या क्रीम आणायच्या होत्या, सनस्क्रीन आणायच्या होत्या, कारण आता थोडं थोडं ऊन तपायला लागलं. आज तर नाही आहे, थोडं ऊन तपायला लागलं म्हणून त्यांच्या किंडरगार्डनमध्ये थोडं त्यांच्या टीचरने सांगितलं होतं, त्याच्यासाठी क्रीम पाहिजे होती. आणि मला माझ्या थायरॉईडचे थोडे टेस्ट करायच्या होत्या, तर अपॉइंटमेंट घ्यायची होती, तर ते घ्यायला मी चालली आहे आता. आज वेदर तुम्ही बघू शकता, थंड पण आहे आणि खूप ढगाळ आहे, पाऊस केव्हा पण येऊ शकते. तर मी आता जाते, अपॉइंटमेंट घेते, काय ते चेकअप वगैरे करतील, ते जर केलं तर ठीक. जर थायरॉईडची चेकअप जो असतो तो सकाळी सकाळी असतो, तर आज तर तो चेकअप होणार नाही, फक्त अपॉइंटमेंट घेते आणि मुलींसाठी क्रीम घेते आणि मग परत भेटते तुम्हाला.
हॉस्पिटलमध्ये मी आलेली आहे आणि त्यांनी मग मला डॉक्टरला भेटायचं सांगितलं. तर इथं मी वेट करत होते. एक दोन पेशंट होते, ते निघून गेले. म्हटलं चला ते निघाले तर आपण आता एक व्हिडिओ करून घेऊया. तर डॉक्टर बरोबर बोलले, तर डॉक्टरने थोडं चेक केलं मला आणि त्यांनी मग मला दोन अपॉइंटमेंट दिल्या, एक तर ब्लड टेस्ट करण्यासाठी आणि दुसरी म्हणजे रिपोर्ट घेण्यासाठी. अशा दोन अपॉइंटमेंट दिल्या आणि दोन अपॉइंटमेंट नेक्स्ट, दोन्ही अपॉइंटमेंट ज्या आहे त्या नेक्स्ट मंथमध्ये आहे. तर एका महिन्यानी बघा, हे माझे फॅमिली डॉक्टर असल्यावर तरी पण मला एका महिन्यानंतर अपॉइंटमेंट मिळाली. जर तुम्ही नवीन ठिकाणी गेले तर त्या ठिकाणी तर तुम्हाला 6 महिने किंवा 7 महिने पण सांगू नका, अशी अपॉइंटमेंट लेट मिळते. तर इथं मुलींसाठी क्रीमा घेतल्या, मी क्रीम घेतली आणि त्याचबरोबर त्या ताईंनी मला खूप सारे मुलींसाठी बुक्स दिले, मेडिकलवाल्या ताईंनी. तर ते बुक घेऊन आले. आणि आमचा जो पार्किंग एरिया आहे त्या एरियामध्ये खूप छान असे झाडं बहरलेली आहे, तुम्ही बघू शकता, मस्त ग्रीन झालेली आहे. आणि इथं आमची काली उभी आहे. तर काली आमची मस्त चकाचक झालेली आहे, तर म्हटलं बघून येऊया एकदा. तर अशीच येता येता रस्त्यातून तिला बघून आले. आणि घरी आल्यानंतर मग सकाळची जी कामं होती थोडं आवरायची होती. खूप सारं असं वातावरण खराब झालेलं होतं, कधी पण पाऊस येऊ शकत होता. म्हणजे एकदम अंधार तुम्हाला दिसत असणार, अंधार पडून गेलेला होता, इतकं ढगं असे दाटून आले होते. तर इथं गॅलरी थोडी क्लीन करायची होती. मुली स्कूल किंडरगार्डनमधून आल्यानंतर इथं खेळत असतात, तर मग त्यांचे खेळण्याच्या वस्तू वगैरे इथंच सर्व कालच्या पडलेल्या होत्या. तर म्हटलं आधी गॅलरी आपण असं छान आवरून घेऊ आणि नंतर मग जी बाकीची कामं आहे ती करून घेऊ. तर येताबरोबर काल कपडे वगैरे सुकायला टाकली होती, तर ते कपडे आधी काढून घेते. इकडे ना एक मोठा प्रॉब्लेम असतो कपड्यांचा पण, तर कपडे पण लवकर सुकत नाही. असं ढगाळ वगैरे वातावरण असलं का गॅलरीत पण ते लवकर सुकत नाही आणि एकतर थंडी असते, थंडीने थोडा टाईम लागतो त्याला सुकायला. तर कपडे माझे काल टाकले होते मी, तर आज रात्रभर ते छान असे सुकून गेले होते. तर ते कपडे वगैरे काढून घेतले आणि थोडीफार गॅलरीची जी क्लिनिंग होती ते आता मी करून घेते.
गॅलरी थोडी मोठी असल्याकारणाने मुलींना तिथं मस्त खेळता येते त्यांना. तर त्यांना काही खेळायचं असलं, काही थोडंफार वेदर चांगलं असलं, ऊन वगैरे असलं की त्या तिथं मस्त मॅट वगैरे टाकतात आणि त्यांचं जे खेळणं आहे ते सर्व खेळणे गॅलरीमध्ये टाकून त्यांच्याबरोबर खेळत राहतात. तर मी जर किती आवरलं, आता तुम्हाला दाखवते सर्व मी जर आवरून ठेवलं तरी किंडरगार्टनमधून आल्यानंतर परत ते तेच करणार, तिथं मॅट वगैरे त्यांची टाकणार, त्यांचे खेळणे वगैरे टाकणार आणि ते मग त्यांना एवढा आपल्यासारखं आवरता पण येत नाही. आधी तिला समजतं तेवढं उचलून वगैरे ठेवणं, तसं त्यांच्या किंडरगार्टनमध्ये त्यांना शिकवलं जाते. ते जे खेळणे खेळतात मुलं त्यांच्या किंडरगार्टनमध्ये स्वतः ते उचलून ठेवतात, जे जे त्यांनी घेतलं ते ते त्यांच्या ठिकाणावर ठेवून द्यायचं कसं ते सांगत राहतात. तर तेवढी सवय मुलींना आपोआप लागलेली आहे. पण असते ना घरी आल्यानंतर घरचं वेगळं असते आणि स्कूलचं जे असते ते रूल ते बरोबर तिकडे फॉलो करतात. घरी आल्यानंतर मग घरच्यासारखे होऊन जातात. तर इथं छान मी सर्व आवरून घेतलं आणि सर्व तिथं झाडू वगैरे मारून घेतलं आणि गॅलरीत तुम्हाला झाडं वगैरे असे थोडं आपली मेथी वगैरे पेरलेली आहे ते दिसलं असणार, खूप छान अशी झालेली आहे. आणि आधीची जी कोथिंबीर होती ती मी काढून टाकली आणि त्यात आणखी मी हे ठेवलं, काय म्हणतात, मेथी पेरलेली आहे. आता ते काही दिवसांना निघेल. तर इथं कपडे वगैरे सर्व आणून ठेवलेले आहे आणि गॅलरी आता थोडी बरी दिसते. त्यांची जी मॅट आहे ABCDवाली ती मी तिथंच ठेवले, जेणेकरून त्या आल्यानंतर मग त्या परत ते घेतील आणि तिथं खेळतील. म्हणजे खेळतील पण कुठे ते की ना, एकतर गॅलरीत खेळू शकता, घरात खेळू शकता किंवा गार्डनमध्ये जाऊ शकता. तर एक बरं आहे ते की त्यांच्या त्यांच्या त्या इथं गॅलरीमध्ये खेळत असतात. तर ते मॅट वगैरे तिथंच ठेवली.
हे सर्व कामं चालूच होती माझी. तर मुलींचा किंडरगार्टनमध्ये आणण्याचा टाईम झाला. ते 2 वाजता येतात. सकाळी 8, 8:30ला जातात त्या आणि 2 वाजता त्यांना घ्यायला जावं लागते. तर इथं ना असं एक सिटीमध्ये, पूर्ण सिटीमध्ये तुम्हाला असे छोटे छोटे एक बुकचं स्टॉल तुम्हाला दिसेल छोटासावाला. म्हणजे जिथं तुम्ही आपली घरातली जी पुस्तकं आहेत ते तुमचे वाचून झालेली आहे ती पुस्तकं तुम्ही इथं ठेवू शकता. आणि तुम्हाला आवडली पुस्तकं यातली काही की तुम्हाला वाचायची आहे तर तुम्ही इथून पुस्तकं घरी घेऊन पण जाऊ शकता आणि घरचे पुस्तकं इथं आणून ठेवू पण शकता. आणि ज्याला आवडते तो इथून घेऊन जातात, ठेवतात. तर मी बऱ्याच वेळा इथं जे जर्मन रेसिपीज असतात त्यांचे बुक शोधत असते आणि खूप सारे इंग्लिश बुक पण यामध्ये असतात, लहान मुलांसाठी पण असतात. तर आमच्या घराजवळचा हा एक छोटासा असा स्टॉल आहे. तर मी बऱ्याच वेळा चेक करत राहते स्कूलमध्ये जेव्हा मुलींना घ्यायला जाते तेव्हा एखादं बुक मला मिळते का या, तर बरेचसे 2-3 बुक मला इथं रेसिपीचे छान छान मिळालेले आहे. तर पूर्ण शहरामध्ये तुम्हाला थोड्या थोड्या ठिकाणी हे असं बघायला मिळेल. म्हणजेच जे पुस्तक वाचणारे पुस्तकप्रेमी आहे त्यांच्यासाठी इथल्या गव्हर्नमेंटनी ही सोय अशी करून ठेवलेली आहे.
किती बुक्स आहे. हे घे तू चाल.
चल चल
चाल ना.
चालू.
हॅलो.
चल.
आउच.
तर दोघींना पण मी आता घेऊन आलेली आहे, बाहेर आणलं त्यांना. आणि अदितीने आज इथं सनफ्लॉवरची एक सीट यामध्ये पेरलेली आहे, 1-2 दिवस झालेले आणि त्यांना आता ती घरी दिलेली. प्रत्येक मुलांनी असे एक एक पेरून सर्व ते छोटासा पॉट वगैरे त्यांनीच स्कूलवाल्या किंडरगार्टनवाल्यांनीच दिलेलं आहे. आणि आता त्यांनी एक पेरून दिलं आणि सांगितलं तुम्ही घरी घेऊन जा आणि छान त्याची टेक केअर करा आणि ते झाल्यानंतर त्यातून छान सनफ्लॉवरचं असं छोटंसं प्लॅन्ट आल्यानंतर फोटो वगैरे काढा आणि आम्हाला दाखवा. घरी येते तर इथं आमचं पोस्ट आलेलं होतं. पोस्टात आम्ही बघितलं तर पोस्टामध्ये आम्हाला मिळाले मँगो. मुलींनी छान आवडीने आंबे खाल्ले होते आधीचे, कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं, म्हणून त्यांनी आणखी त्यांच्यासाठी मँगो ऑर्डर केले होते. तर हे पण छान होते, थोडे आणखी व्हायचे बाकी होते. तर इथं पण त्यांनी 4 बॉक्स ऑर्डर केलेले आहे आणि अजून चांगले झाले नसल्यामुळे मी ते कापले वगैरे नाही, काही दिवसांनी झाले, कारण थोडे अजून असे ग्रीन वाटत आहे, कच्चे वाटत आहे ते, म्हणून काही दिवस मी त्यांना तसंच ठेवून देणार आणि कसे ते निघतात ते तुम्हाला मी दाखवेल. आणि बऱ्याचशा ताई असतात इथल्या जर्मनीमध्ये, मला 1-2 काल मेसेज पण आलेला की तुम्ही कुठून ऑर्डर केले मँगो ते मला दाखव. आपण बरेचसे असे ॲप आहे तिथून ऑनलाईन मँगो मागवू शकतो. तर नाहीतर मग जे इंडियन शॉप असतात त्यांना पण तुम्ही जाऊन सांगू शकता की आम्हाला मँगो पाहिजे, हे हे पाहिजे, तर ते पण तुमची मदत करू शकतात, ते पण ऑर्डर देऊ शकता तुम्ही सांगितलेले मँगो. मी बऱ्याच वेळा तसं करते. तर ते मला आणून देतात, इंडियन जे शॉपवाले आहे ते आणून देतात. तर इथं संध्याकाळ झालेली होता, थोडासा दुपारचा राईस बाकी होता, म्हणून काय करायचं तर मी त्याला फोडणी दिली, सर्व व्हेजिटेबल वगैरे टाकले आणि त्यात मी जो बिसिमिले भातचा भात असतो ना, बिसीवाला राईस साऊथ इंडियन, त्याचा थोडा मसाला त्यामध्ये टाकून असा थोडासा वेगळ्या पद्धतीने मसाला भात आपला केला. तर आज आणखी एक पारंपरिक विदर्भातली चटणी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आधी बायका उन्हाळ्यामध्ये खूप वेळा ही अशी चटणी बनवायची. मला अजून पण आठवते, बऱ्याच वेळा उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त टाईम माझी मम्मी अशी चटणी बनवायची. त्या टाईमला ग्रीन ज्या मिरच्या राहायच्या, ग्रीन आपल्या हिरव्या मिरच्या उन्हाळ्यामध्ये मिळायच्या नाही, म्हणून बायका अशी लाल मिरचीची चटणी बनवायची. तर इथं मिरच्या छान मी अशा खरपूस भाजून घेतलेल्या आहे मीडियम गॅसवरती. लाल सुक्या मिरच्या अशा भाजून घ्यायच्या आणि ह्या मीडियम तिखट आहे, जास्त तिखट पण नाही आहे. तर मस्त खरपूस ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आणि आता मी इथं मस्त भाजून घेतल्या आणि काढून घेतल्या आहे. तर इथं मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायच्या आहे ह्या मिरच्या. तर लाल मिरच्या इथं घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर लसूण पण मी छान असा त्यात भाजून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकत आहे आणि इथं 4 ते 5 चमच मी इथं गूळ वापरत आहे. तुम्ही या गुळाच्या ऐवजी साखर पण वापरू शकता. आणि छान आपल्याला असं बारीक वाटून घ्यायचं आहे ती चटणी. तर मस्त पाणी टाकून बारीक वाटून घ्या मिक्सरवरती. त्याच्यानंतर आज मी विदर्भाच्या स्पेशल, khandeshspecial, खानदेशमध्ये विदर्भामध्ये अशी कळण्याची भाकर बनवली जाते. कळण्याची भाकर म्हणजे जे ज्वारीचं पीठ असते आणि उडदाचं पीठ मिक्स करून ही भाकर बनवली जाते. तर आमच्या साईडला, विदर्भा साईडला आणि खानदेश साईडला खूप फेमस ही अशी भाकर आहे. कदाचित कोल्हापूर साईड आणि सातारा साईड या लोकांनाही माहिती नाही आहे, कारण माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी आहे, त्यांना मी सांगते कळण्याची भाकर, तर त्यांना माहिती नसते कळण्याची भाकर म्हणजे काय. तर कळण्याची भाकर म्हणजे उडीद आणि ज्वारीचं पीठ मिक्स करून केलेली भाकरी असते. तर इथं आज मी कळण्याची भाकर बनवली. आणि माझ्याकडे होत्या हिरव्या मिरच्या, पण ते आहे ना, कधी कधी असं क्रेविंग येते आपल्याला त्या गोष्टीची, आठवण आल्यानंतर असं वाटते की नाही खायला पाहिजे. तर अचानक मला आज आठवण आली होती की मम्मी आपली अशी चटणी बनवते, तर आपण चला बनवूया. आणि अदितीच्या बाबाला पण खूप आवडते ही चटणी, लाल चटणी. आणि एकतर ही चटणी ना तुम्ही छान एका डब्यामध्ये काढून 1 महिना फ्रीजमध्ये आरामात ही चटणी ठेवू शकता. कधी पण काही लागलं तर कधी पण काढून ही चटणी खाऊ शकता कशाबरोबर पण. आणि थोड्या फिक्क्या मिरच्या असल्या ना तर लहान मुलं पण, म्हणजे एकदम ज्या लाल मिरच्याच असतात ना ते फिक्क्या घ्यायच्या, म्हणजे मुलं पण छोटे खाऊ शकतात. त्यात गूळ असतो, गुळामुळे जास्त तिखट लागत नाही. तर इथं मस्त मी कळण्याच्या भाकरी केलेल्या आहे आणि आशा करते की चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असणार. आजकाल खूप आपण ज्या पारंपरिक आपल्या रेसिपी आहे ते विसरत चाललेलो आहोत. बऱ्याचशा रेसिपी आपल्याला आता माहिती पण नाही, कारण की आधी लोक उन्हाळ्यामध्ये वेगळ्या, पावसाळ्यामध्ये वेगळ्या असं त्यांच्या स्वयंपाक जेवण राहायचं. कारण की उन्हाळ्यात आपण बघितलं तर आधी असं मिळायचं नाही, बाराही महिने भाजीपाला मिळायचा नाही, उन्हाळ्यात तर मिळायचाच नाही. म्हणून लोक अशी वेगवेगळ्या रेसिपी करायच्या. तर इथं मस्त मी गरम गरम आपली भाकर घेतलेली आहे कळण्याची आणि त्याच्याबरोबर आपली ही चटणी. ही बघा, छान अशी बारीक मस्त पाणी टाकून वाटून घ्यायची आणि मस्त भाकरवरतीच मी आज चटणी टाकून घेणार आहे. आणि त्याच्यावरती मस्त तेल टाकून घ्यायचं, खूप सारं तेल मस्त घ्यायचं याच्यावरती. आणि चटणी मस्त तुम्ही अशी भाकरला पण लावून मुलांना देऊ शकता. थोडीशी चटणी घ्यायची आणि भाकरला अशी लावायची आणि खूप सारं तेल टाकायचं आणि मुलांना थोडीशी चटणी भाकरला लावून दिल्यानंतर आवडीने मुलं खातात. नुसती चटणी आणि भाकर अशी हातात दिल्यानंतर आवडीने मुलं खातात. तर इथं मी बनवलेली आहे मस्त भाकर, त्याच्याबरोबर मस्त टोमॅटो, कांदा, जे तुम्हाला आवडते सलाड, लोणचं वगैरे ते घ्यायची. तर आणि त्याचबरोबर राईस पण केलेला होता मी. राईस मग अदितीला राईस खायचा होता, अदितीला भाकर आवडत नाही, त्याच्यामुळे मग राईस केलेला होता तिच्यासाठी. तर राईस आणि त्याच्याबरोबर कोशिंबीर घेतलेली आहे. आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडला असणार तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मग परत भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.